एकवीस दहा चोवीस कोणी पाठवले हा चारशे पासष्ट बॅलेन्स होते ऐका ना ते साठी एन्काउंटरचं आताच घेऊ नका एनकाउंटर थोडं बाजूसाठी ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं माझं माझी ड्युटी बघा चार पाच कासल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं जेव्हा मनुष्यबळाचं म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होतं परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही जो एनकाउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला हा कितलीच हजेरी माझं ऑर्डर आहे सगळे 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 भेटेल तुम्हाला काय होतं तुम्हाला चुकीच्या पद्धतीने आले धनंजय मुंडे नाही पूर्ण सरकार जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना एवढे अजितदादांचं सीट